नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संत्र्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. तर मित्रांनो, यामध्ये मोठ्या प्रमाणात डिंक्या उतरत आहे. तुम्ही पाहू शकता, जवळजवळ एक पाचशे झाडाचा प्लॉट आहे. जवळ पाचशे झाडं या बगीच्यामध्ये आहेत आणि दहा वर्षाचा जुना बगीचा असून सुद्धा या ठिकाणी काय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी डिंक्या उतरलेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या बगीच्यामध्ये आपल्याला डिंक्या उतरलेला पाहायला मिळतो तर त्यावेळेस काय करायचं याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण काय करायचं, पहिले जे डिंक ज्या ठिकाणी आपल्याला डिंक उतरलेला दिसत असेल तर त्या ठिकाणी आपण काय करायचं, त्याला चाकू असेल किंवा एखादा विळा असेल तर त्याला आपण पहिले पोटॅशियम परमॅंगनेटमध्ये स्वच्छ करायचं आणि त्यामार्फत आपण काय करायचं, त्या ठिकाणचं जे डिंक आहे तो पूर्ण घासून घ्यायचा, म्हणजे तिथं स्वच्छ करून घ्यायचा. आणि त्यानंतर काय करायचं, त्या ठिकाणी पोटॅशियम परमॅंगनेटनं ती जागा जी आहे ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. आणि ती स्वच्छ केल्याच्या नंतर आपल्याला त्या बोर्डो मिक्सचरचं जे पेस्ट आहे, जो मलम तयार केलेला जातो तो त्या ठिकाणी आपल्याला लावून घ्यायचा. तर या पद्धतीने आपण काय करू शकतो, डिंक्या जो आहे हा कंट्रोल करू शकतो. तसंच मित्रांनो, पेस्ट लावल्याच्या नंतर किंवा मलम लावल्याच्या नंतर आपण काय करायचं, याला एक आळवणी करून घ्यायची. तर आळवणीमध्ये काय करायचं, आपल्याला दोनशे लिटरसाठी दोन किलो मोरचूद आणि दोन किलो चुना आपल्याला रात्रभर मुरू घालायचा आणि ते दुसऱ्या दिवशी आपल्याला चाळून घ्यायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण काय करायचं, एक अठ्ठ्याण्णव टक्क्यावालं ह्युमिक ॲसिड आपल्याला पाचशे ग्राम घ्यायचं, त्याच्यासोबत आपण एकोणीसशे एकोणीस दोन किलो आणि क्लोरोसायफर पाचशे एम एल हे द्रावण आपण काय करायचं, सर्व एकत्र करायचं दोनशे लिटर पाण्यामध्ये आणि झाडाच्या हाईट किंवा वयानुसार आपण काय करायचं, त्याला दोन ते तीन लिटर प्रति झाड या प्रमाणात आपण त्याची आळवणी करून घ्यायची. मित्रांनो, या आळवणीमुळं पण आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो काय करायचं, पावसाळा चालू झाल्याच्या नंतर म्हणजे जूनमध्ये आपण पहिल्या पाण्याला आपण आपल्या पिकाला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या दोन जैविक कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर आपण या ठिकाणी करणं खूप गरजेचं असते. मित्रांनो, दरवर्षी आपण न चुकता प्रत्येक वर्षी आपण जर आपल्या पिकाला म्हणजे संत्रा बागेला आपण जर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास जर सोडलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी डिंक्या असेल किंवा फायटोप्थोरा असेल याचा प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा दहा वर्षाचा जुना प्लॉट आहे. दरवर्षी एक वर्ष आड करून याचा फुटण्याचा प्रॉब्लेम इथं थोडासा आहे. तर याबद्दलही आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये नियोजन घेत असतो. तर मित्रांनो, चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे संत्रा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या संत्र्यामध्ये आलेला जो डिंकी आहे तो कंट्रोल करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, आपण इतरही पिकाबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर टाकत असतो, तर त्यासाठी हे चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.